असं मला निश्चितपणे वाटतं.
बरोबर, पवन खरं बोलला. मी कवितेचा एक प्रकार गझल घेतोय आणि गझलचा दोन शेर सांगतो. जेव्हा कुठेही भेटतो हरवून जातो, जेव्हा कुठेही भेटतो हरवून जातो, तो काय माझ्या आतले वाचून जातो, तो काय माझ्या आतले वाचून जातो. आणि माझ्यातला दरवळ कधीही जात नाही, माझ्यातला दरवळ कधीही जात नाही. हा कोण माझ्या आतला बहरून जातो, हा कोण माझ्या आतला बहरून जातो. आता गझल म्हणतो पवन. जसा जसा मी प्रसिद्ध झालो, झालो मी बदनाम किती, जसा जसा मी प्रसिद्ध झालो, झालो मी बदनाम किती, या दुनियेचे सत्य हेच पण मोजावे मी दाम किती. आता ही एक सत्यता आहे की मी जेव्हा लिहित असतो तेव्हा घरच्यांना वाटतं काहीतरी कविता वगैरे काय टाइमपास करतोय, पण मी माझी व्यथा इथे मांडायचा प्रयत्न केला आहे की जसा जसा मी प्रसिद्ध झालो, झालो मी बदनाम किती, या दुनियेचे सत्य हेच पण मोजावे मी दाम किती. आणि शेर बघा की लिहिताना मी काही ओळी सहज मला हे जाणवते, लिहिताना मी काही ओळी सहज मला हे जाणवते, बसलो आहे किती रिकामा करतो आहे काम किती, बसलो आहे किती रिकामा करतो आहे काम किती. आणि शेवटचा शेर बघा की कधी कधी नव्हे तर तिला भेटण्या तयार होतो लवकर मी, कधी नव्हे तर तिला भेटण्या तयार होतो लवकर मी, आणि बघतो रस्त्यामध्ये आहे ट्रॅफिक जाम किती, आणि बघतो रस्त्यामध्ये आहे ट्रॅफिक जाम किती. धन्यवाद.